तर आज विनेश फोगाटला रौप्य पदक मिळणार की नाही हे आज आपल्याला माहीत पडणार आहे. तर आज रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी त्याचा निकाल लागणार आहे. तर विनेश फोगाटचे वकील काय म्हणतात हे आपण आज व्हिडिओमधून जाणणार आहोत. विनेश फोगाटला रौप्य पदक मिळणार की नाही याबाबत आज निर्णय घ्यायचा आहे. दरम्यान विनेश फोगाटचे वकील विदुष्पत सिंघानिया यांनी आज विनेशच्या बाजूने निर्णय येईल असा विश्वास असल्याचे दुष्प विदुष्पत यांनी सांगितले. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस चोवीसमधील विनेश फोगाट प्रकरणाची सुनावणी नऊ ऑगस्ट रोजी पूर्ण झाली. आता आज तेरा ऑगस्ट विनेशच्या खटल्याचा निकाल दिवस आहे. म्हणजे विनेशला रौप्य पदक मिळणार की नाही याचा निर्णय आज रात्री साडेनऊ वाजता लागणार आहे. सामान्यतः तदर्थ पॅनलला निर्णय घेण्यासाठी चोवीस तास दिले जातात, पण यावेळी त्यांनी वेळ मारून नेली. याआधी निर्णय दहा ऑगस्टला येणार होता, मात्र वेळ वाढवण्यात आली होती. विदुष्पत सिंघानिया म्हणाले, विनेशच्या फ्रेंच वकिलांनी आधीच याचिका दाखल केली होती. या प्रकरणाची सुनिया या प्रकरणाची सुनावणी व्हावी असे कॅस यांना वाटले. या प्रकरणावर नऊ तारखेला सुनावणी घेण्याचे पॅनलने मान्य केले. ही चांगली बाब होती. पॅनलने आम्हालाही पक्षकार बनवले, त्यामुळे आम्ही आमची याचिका दाखल करू शकलो. विनेशची याचिका तथ्यांवर आधारित होती, परंतु आम्ही कायदेशीर मुद्द्यांवर आलो. सिंघानिया पुढे म्हणाले, आशा आहे की म्हणूनच आम्ही मेहनत केली, याचिका दाखल केली. समितीने चोवीस तासांत निर्णय द्यावा, पण त्यावेळी ते वेळ घेत आहेत, कारण कदाचित तो या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करत असेल. आमच्या बाजूने निर्णय होईल असा आम्हाला विश्वास आहे. विनेश फोगाटने बुधवारी ऑलिम्पिक फायनलमधून अपात्रतेविरुद्ध Court of Arbitration for Sport मध्ये अपील केले आणि तिला एकत्रित रौप्य पदक देण्याची मागणी केली. ऑलिम्पिक खेळ किंवा उद्घाटन समारंभाच्या दहा दिवसांच्या कालावधीत उद्भवलेल्या कोणत्याही विवादांचे निराकरण करण्यासाठी येथे क्रीडा लवादाच्या तदर्थ विभागाची स्थापना केली आहे. सी एस सी ए एस जगात जगभरातील खेळांसाठी तयार केलेली स्वतंत्र संस्था आहे. खेळाशी संबंधित सर्व कायदेशीर विवाद निकाली काढणे हे त्याचे काम आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापन झालेली आंतरराष्ट्रीय संस्था लवादाद्वारे खेळाशी संबंधित वाद सोडवण्याचे काम करते. त्याचे मुख्यालय स्वित्झर्लंड येथे आहे आणि त्याचे न्यायालय न्यूयॉर्क शहर, सिडनी आणि लॉझेन येथे आहे. सध्याच्या ऑलिम्पिक यजमान शहरांमध्येही तात्पुरती न्यायालये स्थापन करण्यात आली आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या महिलांच्या पन्नास किलो वजनी कुस्ती स्पर्धेत अंतिम फेरीपूर्व भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाटला बुधवारी ऑलिम्पिकमधून अपात्र ठरवण्यात आले. विनेशने ऑलिम्पिक फायनलमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू बनून इतिहास रचला होता. सकाळपर्यंत तो किमान रौप्य पदक जिंकणार हे निश्चित वाटत होते. मात्र त्याचे वजन शंभर ग्रॅम अधिक असल्याचे ते दिसून आले. विनेश हिला सकाळी डिहायड्रेट झाल्यामुळे खेडगाव येथील पॉली क्लिनिकमध्ये नेण्यात आले.